नमस्कार, शुभ प्रभात. माझ्या चॅनलला 5 वर्ष पूर्ण झाली आणि अडचण अशी झाली आहे आता की ज्यावेळी मी चॅनल सुरू केला त्यावेळी जी पुस्तकं मला मनापासून आवडली त्या पुस्तकांचे फटाफट मी व्हिडिओ बनवून अपलोड केले आणि त्यावेळी सबस्क्रायबर तर नव्हते, त्यामुळं जे व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, जी पुस्तकं लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजेत ती तितकीशी पोहोचली नाहीत. आणि म्हणूनच लाईव्हमध्ये मी याच व्हिडिओच्या संदर्भाने त्याच पुस्तकांचं थोडं प्रमोशन करणार आहे. जर तुम्हाला ते पुस्तकाचं मी आज सांगितलेली माहिती आवडली तर तुम्ही नक्की त्या पुस्तकासंदर्भामध्ये मी अगोदर जे व्हिडिओ बनवलेले आहेत ते नक्की बघा, त्या पुस्तकाविषयी तुम्हाला अधिक माहिती मिळेल. तर आज ज्या पुस्तकाविषयी मी बोलणार आहे ते एक जगप्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ आहेत, डॉक्टर अल्बर्ट एलिस. त्यांचं मी अल्बर्ट एलिस हे जे चरित्र आहे ते डॉक्टर अंजली जोशी यांनी लिहिलेलं आहे की या चरित्रामध्ये जगप्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ अल्बर्ट एलिस यांचा जीवन प्रवास पूर्णपणे त्यांनी वर्णन केलेलं आहे. अगदी जन्मापासून ते जगप्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ कसे झाले, त्यांनी काम काय केलं, इथपर्यंत सगळा प्रवास त्यांनी लिहिलेला आहे. डॉक्टर अंजली जोशी या सुद्धा मानसशास्त्रज्ञ आहेत. त्यांचं विवेकी पालकत्व हेही पुस्तक मी पॅरेंटिंगची पुस्तकं वाचत होते त्यावेळी वाचलेलं आहे. ज्यांची मुले लहान आहेत त्यांनी विवेकी पालकत्व हे डॉक्टर अंजली जोशी याचाही व्हिडिओ मी अपलोड ऑलरेडी केलेला आहे. ते त्यामध्ये अनेक उदाहरणं घेऊन त्यांनी पालकत्व कसं असावं, म्हणजे मुलं कशी वागल्यानंतर आपण पालक म्हणून त्यांना कसा रिस्पॉन्स केला पाहिजे याविषयी माहिती विवेकी पालकत्व या पुस्तकामध्ये दिलेली आहे. त्यांचे पुस्तकं तुम्ही बघू शकता, सर्च करू शकता आणि अगोदर मी व्हिडिओ अपलोड केलेलेच आहे. डॉक्टर अल्बर्ट एलिस हे पुस्तक खूप मोठं आहे. यामध्ये एकूण 339 पानांचं हे पुस्तक आहे आणि ज्याची किंमत 390 रुपये आहे. पुस्तक मोठं असल्यामुळं आता मी ज्यावेळी घेतलं त्यावेळी त्याची किंमत 390 होती, आता आज त्याची किंमत किती आहे हेही मला माहिती नाही आहे. तर या पुस्तकातील एका भागामध्ये त्यांनी असं सांगितलं की त्यांना जीवनामध्ये अत्यंत निराशा आलेली होती, म्हणजे जगावं असं त्यांना वाटत नव्हतं. त्यावेळी त्यांनी स्वतःला प्रेरित करण्यासाठी किंवा या अडचणींमधून मार्ग काढण्यासाठी किंवा मुक्त होण्यासाठी 3 कार्ड बनवली होती आणि ती आपल्या नजरेसमोर ते सतत ठेवत होते.
ती जी तीन कार्ड आहेत ना, सॉरी, मेरी लैंग्वेज मराठी है, आपको समझ में नहीं आती तो मैं हिंदी में नहीं बोल सकती हूँ. मेरा प्रभुत्व मराठी भाषा पे है, चैनल भी मेरा मराठी है, तो जिनको मराठी समझ में आती है वही ज्वाइन करो. तर ही तीन कार्ड त्यांनी बनवली आणि ती तीन कार्ड ते सतत आपल्या नजरेसमोर ठेवत होते की जेणेकरून काय होईल तर आपल्याला जगण्याची एक उभारी मिळेल. ही तीन कार्ड कुठली आहेत तीच मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यातलं पहिलं कार्ड त्यांनी बनवलं होतं नो गेन विदाऊट पेन. श्रमाला किंवा आपल्याला काही मिळवायचं असेल आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट, तिथे श्रमाला कोणताच पर्याय नाही आहे. म्हणजे श्रम केले तरच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकाल. म्हणजे या श्रमाला कोणताही पर्याय नाही. म्हणून त्यांनी पहिलं कार्ड बनवलं होतं नो पेन विदाऊट गेन. म्हणजे आयुष्यामध्ये आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी कष्टच केले पाहिजेत, त्याला दुसरा कोणताही पर्याय नाही. तुम्ही म्हणाल की मी काहीच कष्ट करणार नाही पण मला हे हे मिळवायचं आहे, तर ते तुम्ही आयुष्यात कधीच मिळवू शकणार नाहीये. म्हणून पहिली गोष्ट जी महत्त्वाची आहे ती आपण नेहमी श्रम करण्याची तयारी ठेवली पाहिजे आपल्या ध्येयाच्या दृष्टीने किंवा ध्येय साध्य करण्यासाठी आपण नेहमी श्रम करण्यास तयार असलं पाहिजे. त्यानंतर दुसरं कार्ड त्यांनी बनवलं होतं की Adversity is a blessing in disguise. म्हणजे प्रतिकूल परिस्थिती हे आपल्याला मिळालेलं वरदान आहे. त्यांना ज्यावेळी ते लहान होते त्यावेळी आईवडिलांकडून प्रेम मिळत नव्हतं. दुसरी गोष्ट, शारीरिक त्राससुद्धा त्यांना खूप होत होता. आणि म्हणून ते म्हणतात की ही जी प्रतिकूल परिस्थिती आहे ती आपल्या यशासाठी अनुकूल आहे. समजलं? म्हणजे प्रतिकूल परिस्थिती असणं हे वरदान आहे. आता अनेक लोकांची चरित्र, म्हणजे अनेक महान लोकांची चरित्र किंवा महान लोकांविषयी जर तुम्ही ऐकलं असेल तर आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की ज्या कोणी महान व्यक्ती आपल्या देशामध्ये होऊन गेलेल्या आहेत त्या प्रत्येक व्यक्ती प्रतिकूल परिस्थितीमधूनच वरती आलेल्या आहेत. आता एक सगळ्यांच्या माहितीचं उदाहरण मला सांगायला आवडेल की आपण जर अब्दुल कलाम यांचं उदाहरण घेतलं तर अब्दुल कलाम यांचे वडील काय होते? तर अब्दुल कलामांच्या वडिलांचा नाव बनवण्याचा व्यवसाय होता, म्हणजे बोट बनवण्याचा व्यवसाय करत होते. अत्यंत गरीब परिस्थिती होती, अगदी दोन वेळचं पोटभर जेवण मिळेल अशीही परिस्थिती नव्हती. या परिस्थितीतून अब्दुल कलाम राष्ट्रपती झाले. आणि हे आपल्याला कधी समजेल, तर ज्यावेळी आपण या लोकांची पुस्तकं वाचू, ज्या व्यक्तींनी आयुष्यामध्ये काहीतरी आगळं वेगळं केलेलं आहे त्या व्यक्तींची चरित्र वाचू, त्यावेळी आपल्याला या गोष्टी समजणार आहेत. नाहीतर आपण काय म्हणत राहणार, मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही, मला जर हे मिळालं असतं तर मी हे खूप चांगलं केलं असतं. म्हणजे परिस्थितीला आपण दोष देत राहणार. ज्यावेळी आपण चरित्रांचं वाचन करतो, पुस्तकांचं वाचन करतो, त्यावेळी आपली ही एक सकारात्मक दृष्टी तयार होते की आपली जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमधूनच आपण काय चांगलं करू शकतो हे आपण शोधून काढतो. म्हणून दुसरं कार्ड त्यांनी लिहिलं होतं, जरी आपली प्रतिकूल परिस्थिती असली तरी सुद्धा ती आपल्यासाठी वरदानच असते. म्हणजे दुसऱ्या कार्डमध्ये त्यांनी लिहिलं होतं, adversity is a blessing in disguise. यासाठी आपण अनेक उदाहरणं घेऊ शकतो. अत्यंत गरीब कुटुंबातून वरती आलेली अनेक उदाहरणं तुम्ही यूट्यूबवर सर्च करा किंवा गुगलवर सर्च करा. प्रत्येक व्यक्ती जी महान झालेली आहे ती गरीब कुटुंबातूनच आलेली आहे. कारण ज्यावेळी आपल्यावर एखादी कठीण परिस्थिती आपल्यासमोर उभी राहते त्याचवेळी आपण हातपाय हलवतो. जर आपल्याला सगळं काही जर आयतच मिळत असेल, काहीही कष्ट न करताच सगळ्या गोष्टी जर मिळाल्या तर आपल्याला प्रयत्न करावेच वाटणार नाहीत आणि मग त्यामुळे आपल्या क्षमता ज्या आहेत त्या क्षमतांचा वापरच होत नाही. या उलट जर प्रतिकूल परिस्थिती असेल तर आपल्यामधील क्षमता ज्या आहेत त्या क्षमता अधिक अधिक वापरल्या जातात. आणि म्हणून आपली परिस्थिती जर प्रतिकूल असेल तर तिला दोष न देता आपल्याकडे जे काही आहे ते आपण बघूया आणि जीवन जगत राहूया. तिसरं कार्ड त्यांनी बनवलं होतं, ते सगळ्यांना आपल्याला परिचित आहे, आपण नेहमीच ते वाक्य वापरतो, These too will pass, हेही दिवस जातील. हे वाक्य आपल्या सगळ्यांच्या परिचयाचं आहे कारण आपण ते नेहमीच वापरतो. यामध्ये सांगितलं आहे की कुठलेही दिवस असू द्या, म्हणजे आपल्यावर एखादं संकट आलेलं आहे, तर संकट आलेलं असताना काही दिवस गेल्यानंतर ते आपोआपच संकट दूर होणार आहे. थोडा संयम, शांतपणे आपण त्या परिस्थितीची पाहणी करून त्यातून काय मार्ग काढता येईल याचा विचार करून संकटांना आपण सामोरं गेलं पाहिजे. मग ते दिवस गेल्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचे दिवस नक्कीच येणार असतात. आता हे जे वाक्य आहे, हेही दिवस जातील, हे वाक्य प्रत्येक माणसाने दोन्ही परिस्थितीमध्ये लक्षात ठेवायला पाहिजे. कारण काय होतं, ज्यावेळी आपल्याला एखादं यश मिळतं त्यावेळी आपले पाय लगेच जमिनीवर राहत नाहीत. मी काहीतरी खूप वेगळं केलेलं आहे असं व्यक्ती समजायला लागते आणि त्याच्यामध्ये अहंकार निर्माण होतो.
आणि म्हणून मी असं म्हटलं की हेही दिवस जातील हे जे वाक्य आहे ते दोन्ही परिस्थितीमध्ये, म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये आणि अनुकूल परिस्थितीमध्ये, दोन्हीमध्येही ते उपयोगी पडणार आहे. आपण सदैव लक्षात ठेवलं पाहिजे हेही दिवस जातील. म्हणजे ज्यावेळी आपल्यावर वाईट प्रसंग येईल त्यावेळी आपलं मन आपण निराश न करता आपण लक्षात ठेवलं पाहिजे की कालांतराने ही जी समस्या आहे ती दूर होणार आहे. आणि जर आपल्याला आयुष्यामध्ये काही यश मिळालं असेल तर अहंकार न करता, दुसऱ्यांना कमी न लेखता आपले पाय सदैव जमिनीवरच असायला पाहिजेत. कारण आपल्यापेक्षा सुद्धा खूप चांगलं काम करणाऱ्या व्यक्ती या देशामध्ये आहेत. त्यामुळे मी काहीतरी वेगळं केलंय असं समजण्याची काहीच गरज नाही. आणि म्हणून नेहमी आपण नम्र असलं पाहिजे. महान व्यक्तींची चरित्र वाचल्यानंतर आपल्याला समजतं की महान व्यक्तींचं वेगळेपण काय असेल, तर त्यांच्याकडे खूप नम्रता असते, अहंकार त्यांच्याकडे अजिबातच नसतो आणि म्हणूनच त्या व्यक्ती वरती म्हणजे महान पदापर्यंत पोहोचतात. मला स्वतःला अल्बर्ट एलिस या पुस्तकातील हे तीन कार्ड खूप आवडले. ज्यावेळी मी पुस्तक वाचलं होतं त्यावेळी मी पण काय केलं, मग हे तीन कार्ड्स तयार करून माझ्यासुद्धा कपाटामध्ये ठेवले होते. नंतर नंतर ते वाचून ते माझ्या म्हणजे आता स्मरणातच राहिलेलं आहे ह्या तीन गोष्टी. त्यामुळं कार्ड लिहून ठेवायची पण आता गरज नाही. तुम्हा सर्वांना सुद्धा या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. शिवाय अल्बर्ट एलिस यांचे आणखी काय विचार आहेत ते मी तीन भागामध्ये सुरुवातीला ज्यावेळी चॅनल सुरू केलं त्यावेळी म्हणजे जवळजवळ 5 वर्षापूर्वी डॉक्टर अल्बर्ट एलिस या पुस्तकाचे 3 भाग प्रकाशित केलेले आहेत. जर तुम्हाला हे आजचा भाग आवडलेला असेल किंवा आज मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या त्या तुम्हाला जर आवडल्या असतील तर तुम्ही नक्कीच सर्च करा डॉक्टर अल्बर्ट एलिस, डॉक्टर अंजली जोशी यांचं PUSTAK PARICHAY असं जर टाकलं तर तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील. आणि हे 3 भाग मी लिहिलेले, एक भाग जो मी बनवलेला आहे तर त्यांचे तत्वज्ञानासंदर्भात जे विचार आहेत जीवन जगण्यासाठी उपयोगी पडतील तसा बनवलेला आहे. प्रेमासंबंधात सुद्धा त्यांचे विचार खूपच चांगले आहेत, तरुणांनी तर ते वाचलेच पाहिजेत. त्यांनी असं सांगितलेलं आहे की प्रेम म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या स्वाधीन होणं, ती व्यक्ती काही म्हणेल त्याप्रमाणे वागणे असे नाही. तर ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो त्यावेळी आपल्या स्वतःचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे हे आपण कधीच विसरू नका असं सांगितलेलं आहे. मग त्यामुळे प्रेमासंबंधी त्यांचे जे विचार आहेत ते सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर ज्यांना डॉक्टर अल्बर्ट एलिस यांना जाणून घ्यायचं आहे, तत्वज्ञान विषय ज्यांना आवडतो, एक जगप्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ काय म्हणतात, त्यांनी कसं जीवन जगलं, ह्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर नक्की या पुस्तकाचे व्हिडिओ बघा. धन्यवाद.